सेलूत नवनिर्वाचित नगराध्यक्षासह सव्वीस विजयी नगरसेवकांना हार्दिक शुभेच्छा. विजयश्री तुमचा आणि पेढे राजस्थानी स्वीट मार्टचे, नूतन road Selu, Jawahar road Selu, Raigad corner Selu. शुभेच्छुक गुलाबसिंग सोळंकी आणि सिसोदिया परिवार. सेलू नगर परिषदेच्या अत्यंत अटीतटीच्या झालेल्या निवडणुकीत पालकमंत्री मेघनाताई साकोरे बोर्डीकर यांच्या पक्षाने दणदणीत विजय मिळवून नगराध्यक्षासह चौदा उमेदवार विजयी झाल्याने नगर परिषद आपल्या ताब्यात ठेवण्यासाठी यश मिळवले आहे. भाजपाचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार मिलिंद सावंत यांचा तीनशे सतरा मतांनी विजय मिळाला आहे. तर पहिल्याच वेळी राजकारणात काँग्रेसचे हेमंतराव आढळकर यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेसने आणलेला नवा चेहरा आत्माराम साळवे यांना तेरा हजार सहाशे त्रेचाळीस मते पडली तर मिलिंद सावंत यांना तेरा हजार नऊशे साठ मते पडली आहेत. एकूण सव्वीस पैकी भाजपा चौदा, काँग्रेस सात, शिवसेना शिंदे गट चार आणि अपक्ष एक असे नव्या नगरपालिकेतील पक्षीय बलाबल आहे. काही वर्षाच्या कालखंडानंतर नगरपालिकेचे निवडणूक लागली तेव्हापासून भाजपच्या कळपात सुरक्षितता आहे आणि सत्तेच्या लाभासाठी अनेकांनी पक्षाचा त्याग करून भाजपाजवळ केली. यामुळे सत्तेचे सूत्र बदलत गेले. शिवाय एकट्याच्या बळावर पंचवीस वर्ष सत्तेत राहणाऱ्या विनोद बोराडे यांनीही सत्ताधारी पक्षाच्या भूमिकेला विनाआट प्रवेश करून सहकार्य केले. तेव्हा सेलू न पालिकेचा बिनविरोध होतो की काय असे सेलूकरांना वाटत असतानाच काँग्रेसचे हेमंतराव आढळकर यांनी आघाडी करून केलेल्या आघाडीमुळे निवडणूक तरी पाहावयाला मिळाली. काँग्रेसने दिलेला फ्रेश चेहऱ्यामुळे भाजपाला अध्यक्षपदासाठीच्या उमेदवारासाठी अनेक तर्कवितर्क आणि अर्थशास्त्राबरोबरच वापरलेली अनेक प्रलोभने यांनी फक्त तीनशे सतरा मतांनी मिळालेला विजय हा सलणारच ठरला आहे. एकंदरीत भाजपाला मिळालेला विजय हा निराशजनक ठरला आहे. भाजपाने नानाकडून पालिकेचे सूत्र भाऊच्या हाती दिल्यानंतर भाऊचा करिश्मा निवडणूक निकालावर दिसण्याऐवजी काँग्रेसचे माजी नगराध्यक्ष हेमंतराव आढळकर आणि शिवसेना शिंदे गटाचे माजी आमदार हरिभाऊ लहाने यांनी अकरा जागेवर विजय मिळवून पालिकेतील बलाबल कमी केले. त्यात पुन्हा अपक्ष असलेले कपिल फुलारी यांच्या विजयाने एक जागा कमी झाली आहे.
नगरपालिकेच्या निवडणुकीत विजयी झालेले भाजपाचे उमेदवार याप्रमाणे: नगराध्यक्ष पदाचे विजयी उमेदवार मिलिंद सावंत, तर नगरसेवक म्हणून विजयी झालेले उमेदवार सुनीता काकडे, साईराज बोराडे, शांताबाई रघुवंशी, दीपक कोलाळ, कमल झमकडे, मनीष कदम, आशा पहाडे, गणेश सवणे, तडवी पठाण, शेख रहिमा, शीला काजळे, रहिमान तडवी, गयाबाई सोनवणे, प्रभाकर सुरोसे. काँग्रेसचे उमेदवार प्रवीण पवार प्रवीणा पवार, विनोद धापसे, मालनबी पठाण, मिलिंद पवार, महानंदा आढळकर, सापिया बेगम, पवन आढळकर. शिवसेना शिंदे गटाचे विजयी उमेदवार अनिकेत जोगदंड, सपना काळे, संदीप लहाने, अनुपमा देवधर आणि अपक्ष विजयी उमेदवार कपिल फुल फुलारी. दरम्यान मतमोजणी प्रक्रिया पार पाडण्यासाठी निवडणूक निर्णय अधिकारी उदयसिंह भोसले, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी डॉक्टर शिवाजी मगर, मुख्याधिकारी तुकाराम कदम, नायब तहसीलदार जयश्री कोल्हे, विजय मोरे, पोलीस निरीक्षक दीपक बोरसे, उपमुख्याधिकारी बी एस चव्हाण, सारिका हेगडे, मुकुंद आष्टीकर आदीसह इतरांनी परिश्रम घेतले. नगराध्यक्ष पदाची मतमोजणी झाल्यानंतर विजयी उमेदवार भाजपाचे मिलिंद सावंत यांना तेरा हजार नऊशे साठ तर काँग्रेसचे उमेदवार आत्माराम साळवे यास तेरा हजार सहाशे त्रेचाळीस मते पडली. भाजपाचे मिलिंद सावंत हे तीनशे सतरा मतांनी विजयी झाले. एवढ्या अटीतटीच्या झालेल्या या निवडणुकीत काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी परत मतमोजणी करण्याची मागणी निवडणूक निर्णय अधिकाऱ्याशी बोलताना केली. काँग्रेस व भाजपा पदाधिकाऱ्यात यावेळी थोडा गोंधळ निर्माण झाला, परंतु पोलीस प्रशासनाने वेळीच हस्तक्षेप करून हे प्रकरण थोडक्यात मिटवले आणि निवडणूक प्रशासनाने अध्यक्षपदाचे नाव घोषित केले. दरम्यान या निवडणुकीत राजकीय उमेदवाराच्या घरी दुःख आणि सुख अशा एकदाच अनुभूती आल्यासारखे लक्षणे पाहावयास मिळाली. मागील पंचवीस वर्षापासून सत्तेत असलेले माजी नगराध्यक्ष विनोद बोराडे हे पराभूत झाले, तर त्यांचे पुतणे साईराज बोराडे हे विजयी झाले.
काँग्रेसचे हेमंतराव आढळकर यांचा नगराध्यक्ष पदाचा उमेदवार थोड्या फरकाने पराभूत झाला, परंतु त्यांच्या वाट्याला पत्नी महानंदाताई आढळकर, मुलगा पवन आढळकर हे दोघे निवडून आणण्यात यश मिळाले. याचबरोबर माजी आमदार हरिभाऊ लहाने यांनी आपल्या मुलासह इतर तीन उमेदवारांना विजयी करण्यात यश संपादन केले. एकंदरीत प्रत्येक राजकीयांच्या वाट्याला दुःखाबरोबरच सुख मतदारांनी देऊन एक वेगळीच अनुभूती दिली आहे. नगराध्यक्ष पदाची संपूर्ण धुरा माजी नगराध्यक्ष विनोद बोराडे यांच्याकडे पालकमंत्री मेघनाताई साकोरे बोर्डीकर यांनी सोपवल्यानंतर वेगळे चित्र पाहायला मिळेल असे वाटत असताना भाजपाला म्हणावे तसे यश या निवडणुकीत मिळाले नाही. हे दुःख तर त्यांच्या नगराध्यक्षाचा निसटत्या मताने का होईना झालेला विजय झाल्याने मिळालेले विजयाचे सुख हे एकंदरीत राजकीयांच्या वाट्याला आलेले आणि मतदारांनी राजकीय उमेदवाराबरोबरच अपक्षांनाही निवडणुकीच्या निकालापर्यंत घोळवत ठेवल्याने निकालाचे चित्र वेगळेच पाहावयाला मिळाले. येथे ना दांडगाई चालली, ना अर्थप्रलोभन, ना जातपात अशी ही सेलूची निवडणूक पोलीस आणि महसूल प्रशासनाने वतीने एकदाची शांततेत पार पाडली आहे. आपण सर्वजण त्यांना शुभेच्छा देऊया आणि नव्याने श्रीराम भांगडिया यांचे नगरपालिकेच्या प्रती असलेले स्वप्न श्रीरामजी भांगडिया यांचे नगरपालिकेप्रती असलेले स्वप्न मेघनाताई साकोरे बोर्डीकर यांच्या माध्यमातून नवनिर्वाचित नगराध्यक्ष मिलिंद सावंत यांना पूर्ण करण्याचे बळ मिळो अशा शुभेच्छा देऊया. दैनिक लोकसत्ता सेलू शहरात मिळण्यासाठी संपर्क Balaji newspaper agency, bus stand, Selu.